मिर्जेत भाजपा जनस्वराज्य शक्ती आणि महायुतीची दहंडी सिने अभिनेत्रीची प्रमुख उपस्थिती हो सांगली मिरजमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक सर्वात भव्य भाजप जनस्वराज्य शक्ती आणि महायुतीच्या वतीनं मिर्जेच्या स्वाभिमानाची दहंडी एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव बक्षीस रो रुपये असून बुधवारी पाच सप्टेंबर रोजी रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर आयोजित करण्यात आली आहे या दहंडीसाठी खास आकर्षक म्हणून सिने अभिनेत्री डेझी शहा अमृता खानविलकर ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे स्प्लेक्टरल डान्स ग्रुप छोटा कलाकार साईराज केंद्रे हे उपस्थित राहणार आहेत तसेच महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे या भाजप जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या दहंडीला मिरज मतदारसंघातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आव्हान करण्यात आलं आहे भारतीय जनता पार्टी जन शक्ती आणि महायुतीची दहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे ही खरं तर दहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहंडी असे म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना की दहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सरोग यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहंदीचे जे संघ आहेत ते आपण दह्य फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आपी आपे आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पांनी गणपती आणला नावात ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेला आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्वच आतिषबाजी असेल किंवा या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य शक्तीच्या या मायुतीच्या दहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे आत्तापर्यंत किती त्यामुळं येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी विरजेते र रुद्र पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्याकडे त्या ठिकाणी दही उडी होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक, एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आहे आदरणीय आमचे मार्गदर्शक महलमन सर आदरणीय माधवांना कुर्णे पक्कज मैत्री योगी दरवंदर त्याचबरोबर असणारे सागर वनखंडे दिगंबर जाधव सर्व स्तरुण मंडळी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मी घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अमृता खांदिलकर त्याचबरोबर एक हिंदी चित्रपटसृष्टी तर मोठं ना शाह ह्या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्व डान्स ग्रुप आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या भगिनींना सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा साईराज केंद्रीय हा एक त्या ठिकाणी पालक या कार्यक्रमासाठी असणार आहे तर त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि सगळ्यांसाठीच ते एक ठिकाणी असणार तर माझी विनंती नाही की सगळ्यांनी यावं आपण सगळेजण या आपल्या कुटुंबासह हो या आणि त्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या मिरज आम्ही केलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणही सगळ्या मंडळींनी येऊन त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्यक्त करतो